सर, पूर्ण आता ह्या इलेक्शन पिरियडमध्ये किती कर्मचारी आणि कशा पद्धतीने कुठे कुठे कर्मचारी विधानसभेत कशा पद्धतीने हे केले जाणार आहे?
आणि विधानसभाचे
आपल्याकडे 2452 मतदान केंद्र आहेत 6 विधानसभा मतदारसंघामध्ये. त्यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक पोलिंग स्टेशनवर एक प्रिसाइडिंग ऑफिसर आणि एक फर्स्ट पोलिंग ऑफिसर आणि दुसरा अदर पोलिंग ऑफिसर्स आणि एक शिपाई आमचा आम्ही ठेवणार आहोत आणि एक पोलीसचा कर्मचारी राहणार आहे. म्हणजे असे साधारणतः 3 आमचे पोलिंग ऑफिसर्स राहणार आहेत आणि एक शिपाई कर्मचारी राहणार आहे.
सर, किती कर्मचारी पूर्ण याच्यावरती इलेक्शन ड्युटीला लागणार आहेत पूर्ण ओव्हरऑल?
म्हणजे आमच्या
मशीनी आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये किती मशीन लागतात?
हा, आपले आपले किती कर्मचारी?
25 ठाणेकरता, 25 ठाणेकरता साधारणतः आमच्याकडे एक 11,000 कर्मचारी राहतात.
सर, ज्या आपले बॉर्डरवरती सैनिक आहेत त्यांच्यासाठी काय स्पेशल मतदान करण्याची काय तुम्ही हे
सशस्त्र सेना दलातले किंवा म्हणजे सर्व्हिस वोटर्स जे आहेत त्यांच्याकरता आम्ही इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट सर्व्हिसचा वापर करणार आहोत आणि त्यांना इलेक्ट्रॉनिक माध्यमातून मतपत्रिका ही ज्या त्या रेकॉर्ड ऑफिसला पाठवली जाणार आहे. त्याच्याबरोबर आम्ही डिक्लेरेशन देखील पाठवणार आहोत इलेक्ट्रॉनिकली. तसेच जे लिफाफे आहेत त्यांचे लेबल्स देखील त्यांना आम्ही इलेक्ट्रॉनिकली पाठवणार आहोत. त्याचप्रमाणे पोस्टल बॅलेटच्या स्वरूपात माध्यमातून कशा प्रकारे मतदान करायचं आहे त्याच्या ज्या गाईडलाईन्स आहेत आयोगाच्या त्या देखील आम्ही इलेक्ट्रॉनिकली त्यांना पाठवणार आहोत. आणि तिथं रेकॉर्ड ऑफिसला सर्व पोस्टल बॅलेट पेपर आणि बाकी सगळे डाउनलोड केल्यानंतर ते मात्र पोस्टाने ज्या त्या रिटर्निंग ऑफिसरकडे ती मतपत्रिका पाठवणार आहे. त्यामुळे यापूर्वी मतपत्रिका देखील पोस्टाने पाठवली जायची आणि मतपत्रिका मतदानानंतर देखील पोस्टाने द्यायची. मात्र आता पहिल्यांदा ही मतपत्रिका इलेक्ट्रॉनिकली मतदारांपर्यंत पोहोचवण्याची कार्यवाही आयोगाने चालू केलेली आहे.
सर,
सर, अंध अपंगांसाठी पण अशीच काही व्यवस्था करण्यात आली.
अंध अपंगांकरता आपण जे दिव्यांग मतदार आहेत, दिव्यांग मतदारांकरता आम्ही काही सुविधा नक्की केलेल्या आहेत. त्या सुविधांमध्ये त्यांना दिव्यांग मतदाराला मतदानाकरता येण्यासाठी कोणती असुविधा पोहोचू नये, त्याला कोणत्याही प्रकारची अडचण भासू नये याकरता आम्ही वाहनांची व्यवस्था केलेली आहे. त्याच्याकरता आम्ही नोडल ऑफिसर नक्की केलेले आहेत, व्हेकल्स आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. त्याच्यानंतर नोडल ऑफिसरचे नंबर आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर लावणार आहोत. मतदान विधानसभा मतदारसंघातल्या प्रॉमिनंट जागेवर प्लेसवर आम्ही ते पब्लिश करणार आहोत ते याद्या सगळ्या होर्डिंगच्या स्वरूपामध्ये, आणि जेणेकरून त्याच्यावर त्या नोडल ऑफिसरचं नाव आणि मोबाईल नंबर असेल तर कोणताही दिव्यांग मतदार त्या नोडल ऑफिसरला फोन करून असे त्यांच्याकडनं वाहनाची मागणी नोंदवू शकेल. आणि असं एकच नोडल ऑफिसर नाही तर एक नोडल ऑफिसर आणि त्याचे कर्मचारी सहाय्यक ते त्यांची मोबाईल नंबर आम्ही देणार आहोत, जेणेकरून एकाच नोडल ऑफिसरचा नंबर हा कंटिन्युअसली बिझी राहणार नाही किंवा त्याची बॅटरी ड्रेन होणार नाही. या पद्धतीने आम्ही कारवाई करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त मतदारांनी, दिव्यांग मतदारांनी या मतदानामध्ये भाग घ्यावा असं या दृष्टिकोनातून आयोगाच्या सूचना आहेत, त्या पद्धतीने आम्ही ती कारवाई करतोय. प्रत्येक बूथवर एका बूथवर एकच EVM राहणार आहे, म्हणजे एक BU, VVPAT आणि CU. आता जर आपले 25 उमेदवार पैकी कोणीही माघार घेतली नाही तर आपल्याला 2 बॅलेट युनिट लागतील.
सर, मतदान करताना मोबाईल बरोबर नेऊ नये असं आपण आवाहन करणार आहोत.
हो, मतदान करताना 100 मीटरच्या आत मोबाईल, मतदान केंद्रापासून 100 मीटरचा तो परिघ आहे, तिथून मतदाराला मोबाईल नेण्यास प्रतिबंध केला गेलेला आहे, जेणेकरून मतदानाची गुप्तता कायम राखली जावी म्हणून.